जिंतूर क्रीडा संकुलनातील मैदानी स्पर्धा, कैलासवासी किशनराव चव्हाण विद्यालयाचे यश. जिंतूर येथील क्रीडा संकुलनात झालेल्या मैदानी क्रीडा स्पर्धेत कैलासवासी किशनराव चव्हाण विद्यालय निवासी शाळा, जिंतूर येथील विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली. या स्पर्धेत 19 वर्षांखालील अंडर 19 वयोगटातील खेळाडूंनी विशेष यश संपादन केले. यशस्वी खेळाडू आणि त्यांची कामगिरी. खेळाडूचे नाव, वयोगट, क्रीडा प्रकार, क्रमांक. शेख मुजमील जलील, भालाफेक, प्रथम, फर्स्ट प्लेस. शेख मुजमील जलील, 19. लॉंग जंप, द्वितीय, सेकंड प्लेस. मंगेश बालासाहेब दांडगे, 19. बांबू उडी, पोल वॉल्ट, द्वितीय, सेकंड प्लेस. मार्गदर्शक आणि सत्कार. मार्गदर्शक खेळाडूंना शेख निसार सर आणि कुलाल सर यांनी मार्गदर्शन केले. सत्कार. संस्थेचे अध्यक्ष रामराव उबाळे साहेब, संचालक आणि शिक्षकांनी या यशस्वी खेळाडूंचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवर. कार्यक्रमास मुख्याध्यापक PR Wakade sir, प्राध्यापक लिखे सर, उबाळे सर तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. शेख मुजमिल जलीलने भालाफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे, तर लॉंग जंपमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. मंगेश बालासाहेब दांडगेने बांबू उडीमध्ये पोल वॉल्ट द्वितीय क्रमांक मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली. तुम्ही या यशा